नमस्कार. सत्यजित घरी आलेला असतो. सत्यजित घरी आल्यानंतर देविका त्याला नुसते टोमणे मारत असते. त्यावेळेला मीरा बोलते, देविका पुरे कर, तू कोणाला टोमणे मारतेस? माझ्या नवऱ्याला? मुळात तुझी हिंमतच कशी झाली? देविका, तुला असं वाटतं का की तू खूपच शहाणी आहेस? देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येकाचा भूतकाळ असतो आणि तो कधी ना कधीतरी समोर येतोच, म्हणून आपण जरा घाबरूनच राहिलेलं बरं आहे. त्यावेळेला लगेच देविका बोलते, मीरा तू मला धमकावतेस? मला तुझी हिंमतच कशी झाली ग मला धमकवायची? एक गोष्ट लक्षात ठेव देविका, कितीही काही झालं तरी मी तुला धमकावत नाही. तुला मी सांगते, येता जाता त्यांना टोमणे मारू नकोस. तुला काय वाटलं तुझ्या अशा करणाने माझा नवरा खचेल? तर नाही, मी माझ्या नवऱ्याला जगण्याची नवीन उमेद दिली आहे आणि ती उमेद ते कधीच मोडू देणार नाहीत. त्यांनी मला वचन दिलंय, कोणीही काहीही बोलू दे तरी सुद्धा त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देणार नाही. आणि तुला काय करायचंय ते कर ग देविका, पण कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, पुरे झाला, खरंच पुरे. आता मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर मला या गोष्टीच पटत नाहीत. आता काही झालं तरी सुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण मी शांत नाही बसणार. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मीरा तिच्या बेडरूममध्ये आलेली असते आणि मीरा म्हणत असते, देविकाचं तोंड बंद करायला पाहिजे. देविका येता जाता जर का त्यांना बोलत राहिली तर त्यांचा आत्मविश्वास ढळायचा आणि मला ते नको आहे. पण काय करू तेच मला कळत नाही. पण मला या गोष्टीला सामोरं तर जावंच लागणार. मला शांत बसून तर चालणारच नाही. तेवढ्यात मात्र मीरा देविकाच्या भावाला म्हणजे मॅनेजरला भेटण्याचा निर्णय घेते. तेव्हा मीरा स्वतःहून त्या मॅनेजरला भेटायला जाते आणि त्याला म्हणते, दादा तुम्ही देविकाचे खरंच दादा आहात ना? हे बघा दादा, तुमच्यामुळे माझा संसार उद्ध्वस्त होऊ शकतो. दादा, देविकाचं वागणं कसं आहे तुम्हाला तर माहितीच आहे. देविका एक नंबरची खोटारडी आहे आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार.
तेव्हा लगेच तो मॅनेजर बोलतो, तुम्ही येता जाता मला काय सांगताय? मान्य आहे मी तिचा भाऊ आहे, पण तिच्याबद्दल अशा तक्रारी माझ्याजवळ नका ना करू.
तेव्हा लगेच मीरा बोलते, दादा मी तुमच्या समोर पदर पसरते. मला नाही माहिती देविका तुमची बहीण आहे की नाही,
पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा दादा, काही झालं तरी सुद्धा तुम्ही मला तर बहीण मानूच शकता ना. मीराने अगदी इमोशनली ब्लॅकमेल केलेलं असतं. मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मीरा बोलते, पुरे दादा, मी तर तुमच्याशी एवढं चांगलं बोलते तरी सुद्धा तुम्ही माझ्याशी असं का वागताय? प्लीज तुमच्या बहिणीला एक शेवटची संधी द्या ना. तेव्हा मात्र मोठ्यानी तो मॅनेजर बोलतो, ठीक आहे, हे बघा ती देविका माझी कोणी बहीण वगैरे नाही, मुळात तिचा भूतकाळ मला माहिती आहे म्हणून ती माझ्याशी प्रेमाने वागते. तेव्हा लगेच मीरा बोलते, भूतकाळ? कसला भूतकाळ? तुम्ही मला प्लीज सांगा. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, हे बघा उगाच लपवून ठेवू नका, कारण सत्यजित सुद्धा मीरासोबत आलेला असतो. त्यावेळेला तो मॅनेजर बोलतो, देविकाचं ऑलरेडी लग्न झालंय आणि तिला एक मुलगा सुद्धा आहे, बंटी नावाचा. हे ऐकून मात्र मीराच्या आणि सत्यजितच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला मीरा सत्यजितला बोलते, बघितलं आपल्या सर्वांना तर धुतल्या तांदळासारखी स्वच्छ असं दाखवते, पण किती धुतल्या तांदळासारखी स्वच्छ आहे ते बघितलं ना? एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. माझा तर तिच्यावरती विश्वासच राहिला नाही आणि माझी तर इच्छाच राहिली नाही तिच्याशी बोलायची. आता तर विषय समाप्त, तिच्याशी बोलण्यापेक्षा न बोललेलं बरं. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीराला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा बोलते, आता तर मी तिला सोडणारच नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, देविका खूपच शांत बसलेली असते. तेवढ्यात सत्यजित येतो आणि तो त्याच्या बेडरूम मध्ये जात असतो. तेवढ्यात लगेच देविका त्याला चिष्टवते, खुनी, लाज नाही का वाटत? खून करून आलायस आणि घरात राहतोयस, अरे जा ना कुठेतरी तोंड जाऊन काळं कर. तेव्हा मात्र मीराला खूप राग येतो आणि मीरा सटासट थोबाडीत देविकाच्या हाणते. तेव्हा निरूपा मीरावरती धावत जाणार. तेवढ्यात मीरा बोलते, बाईसाहेब हात उचलायचा प्रयत्न सुद्धा करू नका, कारण माझ्या आईने मला शिकवलेलं आहे, अन्याय कधीच सहन करायचा नाही. तुम्ही जर का माझ्यावरती हात उचलला तर तोच हात तोडेन आणि दुसऱ्या हातात देईन. तेव्हा मात्र निरूपा बोलते, तुझी एवढी हिंमत, तू माझ्याशी असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाईसाहेब मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही माझ्याशी कसेही वागा मी सहन करेन, पण माझ्या नवऱ्याचा अपमान मी कधीच सहन करणार नाही. एकेकाला त्याची योग्य ती लायकी दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. शेवटी मीरा बोलते, काय ना बाईसाहेब, जिच्या थोबाडीत आणली तिच्याबद्दल तुम्हाला प्रेम वाटतं, तिची काळजी वाटते, कारण ती श्रीमंत आहे म्हणून. पण बाईसाहेब एका गोष्टीचा विश्वास ठेवा, काही झालं तरी ही देविका एक नंबरची खोटारडी आहे, ती श्रीमंत वगैरे काही नाही. बाईसाहेब, तुम्ही जर का विश्वास ठेवलात तर बरं होईल, नाहीतर शेवटी जे व्हायचंय ते होईल. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच मीरा बोलते, जी मुलगी तुमच्या घरात ती श्रीमंत बाबाची मुलगी आहे, तिच्याकडे खूप सारा पैसा आहे हे सांगून शिरली, ती तर एका गरीब घराण्यातली मुलगी आहे. एवढंच नाही तर तिचं पहिलं लग्न सुद्धा झालंय आणि तिच्या पदरात एक मूल सुद्धा आहे, बरोबर ना देविका? तेव्हा मात्र देविकाची बोबडीच वळते आणि तेव्हा देविकाला काय बोलावं तेच सुचत नाही. देविका चांगलीच गांगरलेली असते. शेवटी देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला काही एक बोलायची गरजच वाटत नाही. आता मला सगळं समजून चुकलंय. कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणालाही माफ करायची इच्छाच नाही. एक गोष्ट मात्र नक्की, आता तर सगळं संपलं. तेव्हा देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला देविका म्हणते, आता माझी वाट लागली. तेव्हा मीरा बोलते, देविका मी तुला सांगितलं होतं तू माझ्या वाटेला जाशील तर मी काहीच करणार नाही, पण यांच्या वाटेला जाऊ नकोस, नाहीतर होत्याचं नव्हतं होईल देविका, पण तू माझं ऐकलं नाहीस. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे झालं मीरा, माझ्या आयुष्याची माती करून तुला आनंदच मिळाला ना, तुला तर हेच पाहिजे होतं. त्यावेळेला मीरा बोलते, गप्प बस, माझा प्रश्नच काय ग, मुळात तुझ्याशी असं वागायचा, तू का असं वागतेस तेच मला कळत नाही. किती वेळा सांगितलं जरा सुधार स्वतःला, पण नाही, तू मात्र स्वतःला सुधारतच नाहीस. तुला जसं पाहिजे तसंच तू वागतेस. देविका जरा विचार कर. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही, स्वतःचा भूतकाळ समोर आला म्हणून तू एवढी चिडचिड करतेस. अगं माझ्या नवऱ्याने तर काहीच केलं नव्हतं, त्यांनी दुसऱ्यावरचं संकट स्वतःवरती ओढवून घेतलं होतं. पण तू काय, तू तर सगळ्यांना फसवलंयस. तुझ्या पदरात एक मुलगा असताना त्याला तू मान सुद्धा दिला नाहीस आणि तू लग्न केलंस. देविका तुझ्यासारखी आई कोणालाही भेटायला नको. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाला तिची चूक कळेल का? आणि निरूपा आणि पंकज आता देविकाला स्वीकारतील की घराबाहेर हकलतील? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.